नमस्कार सगळ्यांचं. आज आपण पाहणार आहोत की रोजच्या रोज किंवा एक दोन दिवसांनी स्टॉक मार्केटमधून नियमित पैसा कसा कमवायचा. हे एक परफेक्ट उदाहरण आहे. त्याच्यासाठी एक स्क्रीनर आहे आपल्याकडे आणि ते कुठल्या वेबसाईटवरून घ्यायचं ते स्क्रीनर सगळे फ्री आहेत. तर आपण चला पाहूया कशा प्रकारे आपल्याला ते करता येईल. त्याच्या अगोदर एकच विनंती आहे की आपण व्हिडिओ पाहता परंतु सबस्क्राईब करत नाहीत, लाईक करत नाहीत आणि शेअर करत नाहीत. आणि तसाच कृपया माझा व्हिडिओ पूर्ण पहा, तेवढंच मला नक्कीच प्रोत्साहन मिळेल. तर चला आपण त्या साईटवर जाऊया. तर त्या साईटचं नाव आहे, पाहू शकता तुम्ही, चार्टलिंक वेबसाईट, chartlink.com. हे chartlink.com करा. इथं काय खाली पाहू शकता तुम्ही, 15 minute stock today's top trending scan आहे ते स्कॅन. हे पहा, पहिला स्कॅन आपल्याला आहे 15 मिनिट स्टॉक ब्रेकआउट इंट्राडेला आहे, पाहू शकता तुम्ही. ओपन करा इथं. हे ओपन झाल्यानंतर आपल्याला जवळजवळ हे टॉप, आजचे टॉप बघा, 332चा आपल्याला त्यांनी स्क्रीन स्कॅन करून दिलेला आहे, 332 टॉप. आता हे स्टॉक पाहू शकता तुम्ही. हे पहिलं अदानी पॉवर, इथं लगेच पाहू शकता तुम्ही. हे पहा अदानी पॉवर आजचा, बरोबर 19% गेलेला अदानी पॉवर पाहू शकताय तुम्ही इथं पहा, बरोबर आजच्या डेटला हे 19.36%. इंडियाज बघा, इंडियाज आपण आणखी एखादा पाहायचं का आपल्याला, तर इको बँक 17% गेलेले. लगेच आपण इको बँक बघू. इको वेट, हे इको बँक, एक मिनटं, इकोचं, हां इको बँक, सॉरी ह्याच्यामध्ये चुकतंय थोडं, हे झालं आहे माझं इको बँक. हे पाहू शकता इथं 17 पॉईंट, बरोबर. आजच्या डेटला जे बी स्ट्रॉंग आहेत ते ब्रेकआउट सगळे इथं दाखवतात. आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला 132मधून आणखीन आपण स्ट्रॉंग कंपन्याच काढू. त्याच्यासाठी एक करा तुम्ही इथं पाहू शकता, वेट, सॉरी, थोडा आवाजचा प्रॉब्लेम आला होता. तर इथं पाहू शकताय तुम्ही, इथं पहा stock passes all of the filter. इथं nifty 500च्या जागी तुम्ही nifty 50 घ्या, रन स्कॅन करा. ओके, रन स्कॅन केल्यानंतर हे पहा, आजचे हे 8 स्टॉक तुम्हाला फिल्टर होऊन आले. ॲक्च्युली हे जे जास्त स्टॉक येतात हे स्ट्रॉंग आहेत सगळे कंपन्या, आणि ह्याच्यापेक्षा आता तुम्हाला सांगतो मी, हे 8 स्टॉक आहेत. आपल्या मार्केट थोडंसं व्हॉलेटाईल आहे आणि थोडंसं डाऊन ट्रेंड असल्यामुळे फक्त 8 स्टॉक आहेत, नाहीतर आपल्याला 50मधून जवळजवळ बरेचसे स्टॉक मिळतात. हे पहा, NTPC आज 4% वाढलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. NTPC लगेच तुम्हाला दाखवतो आणि कशा प्रकारे तुम्हाला ट्रेड करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला मी सांगतो. हे पाहू शकता तुम्ही, हे पहा इथं RSI सुद्धा लो आहे. हे पहा ब्रेकआउट दिलेला आहे. तुम्ही हा ब्रेकआउट 3:30 वाजता आपलं मार्केट बंद होतं मित्रांनो, त्यावेळेला बरोबर 3:35ला ट्रेड घ्यायचा. कुठे ट्रेड घ्यायचा? 3:35ला. हे स्क्रीनरवरती आल्यानंतर आणि हा असा ब्रेकआउट इंगल्फिंग पॅटर्न म्हणतो आपण ह्याला, पॅटर्न पाहून थोडं <coughs> अभ्यास करून इथं आपल्याला आजच्याच डेटला 3:30 3:15 वाजता आपण बाय करायला हवं. लगेच उद्याला बरोबर गॅप आपणच ओपन होतं, लगेच तुम्ही त्यातून पैसे कमवून मोकळे पण होऊ शकतात. अशा प्रकारे आहे. हे झालं एक स्क्रीनर. ह्याच्यामध्ये भरपूर स्क्रीनर आहेत, तुम्ही जर अभ्यास केला ह्याच्यामध्ये तर पाहून देतो तुम्हाला. हे पाहू शकता तुम्ही, हे टॉप लोड बघा, पोटेन्शियल ब्रेकआउट, बरोबर, हे स्ट्रॉंग स्टॉक, हे भरपूर आहेत. बुलिश बघा, हे तर कॅन्डलस्टिक पॅटर्न आहेत, बुलिश मोरबोनचा पॅटर्न आहे, बुलिश हरामी पॅटर्न आहेत, भरपूर पॅटर्न आहेत. तिथून तुम्ही स्क्रीनर निवडू शकता आणि तुम्ही प्रत्येक रोज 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 तुम्ही पैसे कमवू शकता. 100% तुमच्या बजेटनुसार तुम्ही 100% पैसे कमवू शकता. तर हे होतं स्क्रीनरच्या बाबत. चार्टलिंक ह्याचा अभ्यास करा थोडा तुम्ही, तुम्हाला अनुभवाने नक्कीच लक्षात येईल. आणि कृपया व्हिडिओ आवडला असेल तर कृपया प्लीज सबस्क्राईब करा.